आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
शांतीनगरमध्ये नागपंचमी सणानिमित्त झोपाळा बांधल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सांगलीच्या शांतीनगरमध्ये नागपंचमीनिमित्त झोपाळा बांधण्याची परंपरा होती. ही परंपरा दोन हजार आठ पर्यंत अशीच अखंड चालू होती. पण गेल्या काही वर्षांमध्ये ही नागपंचमीनिमित्त झोपाळ्याची परंपरा थांबली होती. परंतु शांतीनगर व्यायाम मंडळ गेली तीन वर्ष झाले शांतीनगरमध्ये पुन्हा एकदा नागपंचमीनिमित्त झोपाळा बांधला जात आहे. यामुळे भागातील नागरिकांमध्ये आणि विशेष करून महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कारण शहराच्या ठिकाणी अशा पद्धतीने झोपाळे करणे ही प्रथा आता बंद पडत चाललेली आहे. पण शांतीनगरमध्ये या मंडळींनी चालत आलेली ही झोपाळ्याची परंपरा पुन्हा एकदा सुरू करून आपल्या देशाची संस्कृती जपण्याचे काम केले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शांतीनगर व राधाकृष्ण वसाहतमधील महिलांनी झोपाळ्याचे पूजन केले. एपीआय माननीय पाटील मॅडम, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत, सामाजिक कार्यकर्ते गजू बन्ने यांनी श्रीफळ वाढवून झोपाळ्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. मोठ्या संख्येने यावेळी महिला व लहान मुले उपस्थित होते. सर्वांनी या झोपाळ्याचा आनंद घेतला. मातंग समाजाचे युवा नेते आकाश तिवडे मेजर यांनी झोपाळ्या संदर्भात काळजी घेणे कामी महत्त्वाच्या सूचना उपस्थित नागरिकांना दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सॅमसन भाऊ तिवडे, झाकीर नदा, विनोद केंचे, विनोद आवळे, इसाक केंचे, दिनेश आवळे, शिवाजी आवळे, महेश मोरे, गणेश कांबळे, माणिक काटकर, संतोष काटकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर झोपाळ्याचे नियोजन सॅमसन भाऊ युवा मंच शांतीनगर व्यायाम मंडळ सांगली यांच्या वतीने करण्यात आले होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
आज नागपंचमी निमित्त सॅमसंग भाऊ युवा मंचाच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्राची बंद पडत चाललेली, युवांना बंद पडलेली परंपरा की सार्वजनिक नागपंचमीला झोपाळे करणे, विविध महिलांचे कार्यक्रम करणे, हे परत जिवंत करण्याचं काम आज सॅमसंग भाऊंनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे पहिला आभार मानतो की ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, असंच त्यांनी कार्य करावं आणि ह्या झोपाळ्याचा सर्वांनी महिला माता भगिनींनी लाभ घ्यावा आणि हा सण दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरा करावा. त्यांचं आम्हाला सहकार्य असतंय, आमचंही त्यांना सहकार्य कायम राहील एवढंच मी सांगतो. आणि ह्या उपक्रमाबद्दल अनेकदा सॅमसंग भाऊंचं मी आभार मानतो आणि सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा देतो.
नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण आहे आणि नागपंचमीला अ, सर्व महिला एकत्र येतात आणि झोपाळा हा अ, परंपरेने चालत आलेला आहे आणि ह्या या निमित्तानं माहेरवासिनी म्हणून सर्वजणी एकत्र येतात आणि हा झोपाळ्याचा एक चांगला आनंद घेत असतात. आणि ग्रामीण भागात विशेषतः हा सण मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो, कारण शेतकऱ्यांचा रक्षक म्हणून नागदेवता हा अ, मानलेला आहे. तर अ, सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते.
नागपंचमी निमित्त सॅमसंग भाऊ युवा मंचाचे कार्यकर्त्यांनी आणि मंडळांनी जे नाग अं, झोपाळा करून जे साजरा केलेला आहे, जी बंद चालले बंद पडत चाललेली आपली परंपरा ही जी कंटिन्यू करण्याचा त्यांनी प्रयत्न ॲक्च्युली मागच्या वर्षीपासूनच चालू केली होती, पण त्याचं स्वरूप यावर्षी जरा चांगलं चांगलं असं व्हायला लागलं आहे. इतर मंडळांनी सुद्धा त्याचं अनुकरण करावं आणि परंपरेला कायम असं आपण अं, पाठिंबा दिला गेला पाहिजे असं मला वाटतंय. बाकीच्या गोष्टी सणाबद्दल हे या दोघांनी बोललेलेच आहेत. अनेकदा मी सॅमसंग अं, मंडळ परिवार या सर्व इथल्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि महिलांचा या नागपंचमीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी व्यवस्थित झोपाळा बघितला तर असं वाटतं की कुठेही धोकादायक झोपा नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सगळेजण आनंद, लहान मुलांपासून महिलांपर्यंत सर्वांनी आनंद लुटा एवढं जे करा, पण त्याची रिस्क जी असते जास्त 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 ईर्ष्येने झोका मोठा घेणे बिणे ह्या मात्र गोष्टी अवश्य टाळा सर्वांनी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.